नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मंत्रिमंडळ या विषयावरती व्हिडिओ बघणार आहोत आणि हा टॉपिक मित्रांनो इतका महत्त्वाचा आहे की याच्यावरती कोणती पण परीक्षा असू द्या, एक किंवा दोन प्रश्न मित्रांनो 100% पडत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या आणि काळजीपूर्वक बघा, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. मुंबई पोलीस भरतीसाठी जो पेपर होणार आहे त्यामध्ये याच्यावरती एक किंवा दोन प्रश्न 100% मित्रांनो पडतील, त्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. बघूया मित्रांनो, कोणत्या मंत्र्याला कोणते पदे भेटले ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. देवेंद्र फडणवीस यांना कोणते मंत्रिपद भेटले आहे तर त्यांना गृहमंत्रिपद भेटले आहे. त्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तेच आहेत आणि गृहमंत्रीपद त्यांच्याकडेच आहे. पुढे बघूया मित्रांनो, अजित पवार. अजित पवार यांच्याकडे अर्थमंत्री हे पद देण्यात आले आहे आणि महाराष्ट्र राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत. त्यानंतर मित्रांनो एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे कोणकोणती खाते दिले आहेत तर शहर व नगर विकास. त्यानंतर मित्रांनो चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे कोणते पद देण्यात आले आहे तर ते आहे महसूल. महसूल विभाग हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे. पुढे बघूया मित्रांनो, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे कोणते विभाग देण्यात आला आहे तर तो आहे जलसंधारण. पुढे बघूया, हसन मुश्रीफ यांच्याकडे कोणते तर वैद्यकीय शिक्षण. त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे उच्च तंत्र शिक्षण व संसदीय कामकाज मंत्री हे दोन विभाग देण्यात आले आहे. पुढे बघूया मित्रांनो, गिरीश महाजन. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंधारण, विदर्भ, तापी, कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन हे विभाग देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा. पुढे मित्रांनो गणेश नाईक यांच्याकडे वन. पुढे मित्रांनो दादा भुसे यांच्याकडे कोणते देण्यात आले आहे तर शालेय शिक्षण. त्यानंतर संजय राठोड. संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी परीक्षण या संदर्भात देण्यात आलेले आहे. पुढे मित्रांनो धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योग व संशोधन. त्यानंतर मित्रांनो उदय सामंत. उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा.
पुढे मित्रांनो जयकुमार रावल यांच्याकडे विपणन आणि प्रोटोकॉल. पंकजा ताई मुंडे यांच्याकडे पर्यावरण व वातावरण बदल व पशुसंवर्धन हे खाते देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो अतुल सावे यांच्याकडे OBC विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण हे खाते देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय, म्हणजे थोडक्यात आदिवासी विकास मंत्री कोण आहे तर ते आहे अशोक उईके. पुढे मित्रांनो शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय हे खाते देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आशिष शेलार यांच्याकडे कोणते खाते देण्यात आहे ते माहिती व तंत्रज्ञान. त्याच्यानंतर मित्रांनो दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व औद्योगिक मंत्रालय. त्यानंतर अदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास खाते देण्यात आले आहे. त्यानंतर मित्रांनो शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग देण्यात आलेला आहे. मित्रांनो काळजीपूर्वक बघा आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वहीवरती नोट्स काढून ठेवा. परीक्षेच्या दृष्टीने हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि पोलीस भरतीला तर 100% याच्यावरती एक किंवा दोन प्रश्न हे विचारण्यात येतातच. पुढे मित्रांनो माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी खाते देण्यात आले आहे. त्यानंतर जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज ही खाती देण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन हे खाते देण्यात आले आहे. त्यानंतर संजय सावकारे यांच्याकडे कापड. त्यानंतर संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय खाते देण्यात आलेले आहे. पुढे मित्रांनो प्रतापराव सरनाईक यांच्याकडे वाहतूक. पुढे भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादन हे खाते देण्यात आलेले आहे. पुढे मित्रांनो मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन हे खाते देण्यात आलेले आहे. पुढे मित्रांनो नितीश राणे यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे हे खाते देण्यात आलेले आहे. पुढे बघूया मित्रांनो आकाश पुंडकर यांच्याकडे कामगार आणि बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खाते देण्यात आलेले आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. त्यानंतर मित्रांनो राज्यमंत्री बघूया. राज्यमंत्री मित्रांनो माधुरी मिसाळ यांच्याकडे सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास आणि वैद्यकीय शिक्षण.
त्यानंतर आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय हे राज्यमंत्रीपद आहे मित्रांनो, ते पण लक्षात असू द्या. त्यानंतर मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणीपुरवठा. त्यानंतर मित्रांनो इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च आणि तंत्रशिक्षण आणि आदिवासी विकास आणि पर्यटन ही खाती देण्यात आलेले आहे. हे राज्यमंत्री आहेत इंद्रनील नाईक. त्यानंतर योगेश कदम यांच्याकडे गृहराज्य शहर. त्यानंतर पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण. अशा रीतीने मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये मंत्रिमंडळ विस्तार या संदर्भात आजचा व्हिडिओ बघितला. आणि मित्रांनो व्यवस्थितरित्या तुम्हाला वाटत असेल तर नोट्स पण काढून ठेवा, परीक्षेच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला काय जर वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट सांगा. आणि ही जर तुम्हाला PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं मी ही PDF upload करतो. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.